महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने तो चित्रपट पाहिलाच पाहिजे कारण आमचे शिवछत्रपती ही प्रेरणा आहे संभाजी राजे आमचे हे बलिदान आहे अर्थात लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे महाराष्ट्राचा आणि संभाजीराजांनी कधीतरी हातामध्ये लेजिम घेतलंही ले असेल काय माहिती इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल पण मी त्यांना म्हटलं म्हटलं त्या एका त्या गाण्यावरनं म्हटलं चित्रपट पुढे सरकतोय का की नुसतं गाणं आहे सेलिब्रेशन सेलिब्रेशनचं ते बोलत नाही सेलिब्रेशनचं म्हटलं मग कशाला पिक्चर चित्रपट कशाला टेकला लावताय आपल्याकडे काय आहे हल्ली सगळ्यांनाच इतिहास समजायला लागलाय सगळेच इतिहास तज्ज्ञ झालेले आहेत सगळ्यांच्याच एकदम भावना उफाळून येतात सगळ्या बाबतीत म्हटलं काय म्हटलं चित्रपट पाहायला लोक जेव्हा जाणार त्यावेळेला औरंगजेबाने केलेले जे अत्याचार आहेत ते डोक्यात ठेवून म्हटलं ज्यावेळेला लोक जातील आणि म्हटलं ट्रेलर मध्ये काहीतरी लेझिम बिझिम नाचता बिस्तर म्हटले काढून टाका म्हटलं ते म्हटलं उद्या असं आपण पकडूया म्हटलं नंतर मी कोणाशी तरी नंतर बोलत होतो म्हटलं रिचर्ड टायटन बनवून ज्यावेळेला महात्मा गांधी पिक्चर केला आपल्या डोळ्यासमोर महात्मा गांधीचे काही काही आंदोलन येतात पण चित्रपट पाहायला गेलो असताना आपल्याला असं एका सीन दिसलं की महात्मा गांधी दांडिया खेळतात कसं वाटलं असतं आपल्याला खरं तर दिग्दर्शकाला टाकायचा पण